कारण आता जेव्हा माझी मुलगी साता समुद्रापलीकडे राहते, पण <clears throat> तिथे सुद्धा तिने गणरायाचं आगमन असंच केलं.
हां.
कारण लहानपणापासून इथे असल्यामुळे मामी काय करते गणपती आल्यानंतर, कारण मी तर नव्हतेच, कारण माझे शूटिंग असायचं आणि दुसऱ्या दिवशी सुट्टी हवी पहिल्या दिवशी म्हणून रात्र नाईट शिफ्ट करायची, सीरियलचं शूटिंग ते व्हायला पाहिजे वगैरे.
तिने ते सगळं पाहिलं. हो. हं, हं. हं. हो, हो.
त्यामुळे जुलिया इथेच मोठी झाली.
हं, हं.
तर ते बघून बघून आता ती तिथे सुद्धा तेच केलंय तिने. तिचे रूममेट्सनी गणपती जेव्हा आणला तेव्हा तिने रूममेटच्या सांगितलं की पाय पुढे करा, मग दूध पाणी, मग हो, हो.
किती गोड! हां. आहा! आणि हे बघून तुला कसं वाटलं?
अ, म्हणजे भरून आलं मला खरं सांगते की ते ती तिकडे करतीये.
हां. हां. मला ऐकून इतकं छान वाटतंय म्हटलं तुला ते सगळं त्याच्यात रुजलेलं आहे.
आणि <laughs> खरं खूप खूप बरं वाटतं की तिकडे जाऊन सुद्धा ती मनोभावे हे करतेय किंवा तिकडे गणपती मिळत नाही तर त्यांनी गणपती तयार केलाय तिकडे.
ते सगळं दिसतंय त्याच्यात. खरं. ओह! किती छान.
आणि सगळं अगदी त्यांनी आज गाजराचा हलवा केला, खीर केली, शिरा केला, छान व्यवस्थित त्यांनी अ, the the नैवेद्य दाखवला.
आहा! हं, हं.
त्याच्यानंतर तेवढंच नाही तर आज संध्याकाळी त्यांनी, मी व्हिडिओ दाखवेन तुला नंतर.
हं.
आज संध्याकाळी त्यांचे जे अ, परदेशी मित्रमैत्रिणी आहेत त्यांना पण घरी बोलावलं आणि आरतीमध्ये सामील केलं आणि त्यांना त्यांनी आरती करायला लावले.
हं, हं. वाह! मस्तच झालं म्हणजे. क्या बात है!
तर हे खूप भरून येतं आणि हे जे अ, माझ्या आईचे वहिनीचे संस्कार आहेत ते ती तिथे पण रुजवते, तिथपर्यंत घेऊन गेली ती.
हं. नाही आणि ते ॲक्चुअली कसं आहे ना, असं अनेकदा म्हटलं जातं, की जे अ, पेरलं जातं ते उगवतं आणि ते ह्याच पद्धतीत आपल्याला दिसतंय.
तर ते हो. पण अगं पेरणारे खूप आहेत.
हं.
पण त्याचा देणारे खूप आहेत, पण घेणारा कसा घेतो हे पण महत्वाचं आहे ना, की संस्कार सगळेच करत असतात, पण ते संस्कार पुढपर्यंत नेणारे आज मुलं कुठे आहेत?
<unintelligible> हं. खरंय, खरंय. हं.
म्हणजे असतीलही.
हो, त्याने हो, पण अनेकदा ते कुठे ना कुठे हे होतं.
हां, हां. जुलियाला जुलियाकडे बघणं, तिला वाढवणं हे या तिघांनी मनापासून केलं आणि ते खूप महत्वाचं असं मला वाटतं.
हं. हां.
माझी आई म- म्हणेलच, कारण तिची नात आहे, पण दादाने आणि वहिनीनी पण त्याला सपोर्ट करणं, त्याला हो पाठिंबा देणं हे खूप महत्वाचं आहे.
हो.
कारण तिच्या तिला गाण्याच्या क्लासला नेणं, तिला शाळेतनं आणणं हे सगळं दादा करायचा, वहिनी करायची किंवा अचानक नाईट शिफ्ट लागायची त्यावेळेला पाळणाघरात जर असती तर मी करूच शकले नसते.
सगळं. हं. नाही तर नसेल.
मग दादाला सांगायची नेऊन सोडशील का? तो बिचारा कितीही काम असलं तरी रात्री अकरा वाजता स्कूटरवरनं जुलियाला घरी सोडायचा आणि मग तो कामाला बसायचा. त्यामुळे त्यांचा सपोर्ट आहे म्हणूनच मी इथपर्यंत आहे, प्रश्नच नाही.
खरंच आहे आणि आणि या सगळ्यात जुलियाला किती मिस करता?
<laughs>
भरपूर,
खूपच, खूपच, खूपच,
<chuckles>
भरपूर मिस करतो. ती सारखी रडते, की तिला इथे यायला मिळालं
खूपच.
हां.
नाही. सारखे तिला व्हिडिओ कॉल चालू आहेत आमचे. इथली पूजा दाखवतो, आरती दाखवतो, कोण के पाहुणे आले ते दाखवतो. सतत तिची आठवण येते आम्हाला. त्यामुळे ती कधी एकदा इथे येते असं झालेलं आहे आम्हाला आता.
नक्कीच, नक्कीच. I am sure ती हे सगळं बघणार आहे आणि तिलाही तितकीच आठवण येणार आहे.
<laughs>
पण तुमचे सगळे संस्कार घेऊन ती तिकडे छान गणेशोत्सव साजरा करतेय. सो असंच छान-छान एकत्र येऊन मस्त-मस्त हे जपा. सध्या समाजात बऱ्याच गोष्टी आज सुरू आहेत आणि न न बायकांबद्दलच नाही, पुरुषां सगळीचकडे काहीतरी.
खूप, खूप. सगळीकडे.
पण आज एक सक्षम स्त्री पण तू स्वतःच्या आयुष्यात अनुभवलेला आहेस, यांच्या रूपात, आईच्या रूपात तुझी लेक इतकी छान हे आहे.
हो. हो. हो.
आज प्रत्येक आपली जी मैत्रीण तिथे बसली आहे तिला अगदी मोलाचा काहीतरी एक मैत्रीपर सल्ला असेल तर तो काय असेल?
स्वसंरक्षण करण्यासाठी आता वेगळं शिक्षण आपल्याकडे घेतलंच पाहिजे प्रत्येकाने. कारण आता फक्त आपण पूर्वी हा स्टेटस होता की नाही माझी मुलगी कराटे शिकायला जाते, तर ने ते न करता प्रत्येकाने शिकलं पाहिजे. आणि नुसतं शारीरिक नाही तर मनाने सुद्धा आपण मुलांना आपल्या भक्कम केलं पाहिजे असं मला वाटतं. कारण आता अ, आमच्या आई वडिलांनी आम्हाला मुद्दाम काही शिकवलं नाही, पण आम्ही असे कुठे हरलो नाही. आमच्या मनात कधीच आमच्या आयुष्यात काही आलं नसेल का दुःखाचे क्षण?
हो.
आलेच आहेत आमच्या आयुष्यात. पण तरी सुद्धा एवढं तेवढं काही झालं की लगेच आपल्या मनात आत्महत्येचा विचार येतो.
हो.
तर असं करू नका. जीवन इतकं सुंदर आहे आणि आपल्याला आपल्या आई वडिलांनी त्यासाठी वाढवलेलं आहे की तुम्ही इथे ह्या जगात येऊन काहीतरी नवीन केलं पाहिजे.
खरंच.
तर जसं मला माझ्या नेहमी सांगितलं की जगात कुठेतरी तुझ्या नावाची पाटी ला- दिसली पाहिजे मला, तसं मी माझ्या जुलियाला सांगितलं की जगात कुठेतरी पाटी दिसली पाहिजे तुझ्या नावाची मला.
क्या बात आहे.
तर त्याच्यासाठी आपण सक्षम केलं पाहिजे मुलांना. आणि काय होतं माहितीये की खूप मनामध्ये खूप काही चालू आहे खरं तर, पण आपण बोलू शकत नाही कारण आता आपल्याकडे लिमिटेशन्स खूप आहेत. पण ते सहनही होत नाही अशातली गत झालेली आहे. तर ह्याच्यासाठी आपण स- खरं तर यावेळचा गणेशोत्सव एवढा थाटामाटात साजरं करण्याचं मन नाहीये, कारण आपल्या आजूबाजूला जे काय चाललेलं आहे, पण तरी सुद्धा असं वाटतं की तोच विघ्नहर्ता आहे आणि त्याच्याच समोर आपण आपलं गाऱ्हाणं घालायचं आहे.
जे काही घडतंय. खरंच.
आणि त्यामुळे त्याला त्याचं आगमन हे आपल्या सगळ्यांसाठी आनंददायी आहे आणि तो हे विघ्न दूर करणार आहे म्हणून त्याची आपण पूजा करायची आहे.
खरंच खरंच.